महाराष्ट्रावर आलेल्या अस्मानी संकटामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली असून शेतकरी आणि पूरग्रस्त बांधव मोठ्या अडचणीत सापडले आहेत. अशा कठीण काळात समाजाने एकजुटीने मदतीसाठी पुढे येणे ही काळाची गरज आहे. या सामाजिक जाणीवेतून शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमितजी शेलार यांनी एक वेगळा निर्णय घेतला आहे. शिवस्वराज्य प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी 5 दिवसांचा दांडिया महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु यावर्षी बळीराजावर ओढवलेल्या संकटामुळे 5 दिवसांचा महोत्सव केवळ 2 दिवसच घेण्यात आला. उर्वरित 3 दिवसांचा कार्यक्रमाचा होणारा खर्च वाचून तो खर्च पूरग्रस्तांसाठी निधी स्वरूपात थेट मुख्यमंत्री सहायता कक्षाकडे सुपूर्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा उपक्रम केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ आणि आमदार सुनीलजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित अनंतराव शेलार यांनी सांगितले की पूरग्रस्त शेतकरी आणि नागरिकांच्या वेदना आपल्या सर्वांच्या आहेत. आपणही समाजाचं काहीतरी देणं आहोत ही भावना मनी ठेवून आनंद साजरा करण्याऐवजी संकटग्रस्तांच्या मदतीसाठी निधी देणे हीच खरी समाजसेवा आहे. समाजाने या कार्यासाठी पुढे यावे हीच अपेक्षा आहे. या प्रसंगी आई भवानी मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री पूजा काळे आणि अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनीही शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित अनंतराव शेलार यांच्याबरोबर सर्वांनी पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा देऊया असे सांगितले. या उपक्रमामुळे सामाजिक जबाबदारीची जाणीव जपत पूरग्रस्त बांधवांना दिलासा मिळणार आहे.
अनंतराव शेलार, शिवस्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सालाबादप्रमाणे यावर्षी दांडिया उत्सव केलेला आहे. आमचा दांडिया उत्सव 5 दिवसाचा असतो, पण यावर्षी जो महाराष्ट्रावर संकट आलेलं आहे हे संकट खूप मोठं आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे आवाहन केलेलं आहे, आपापल्या पद्धतीने व आपापल्या परीने आपण महाराष्ट्रासाठी मदत पोचवावी. तर आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने जो गरबा दांडिया घेत असतो तो 5 दिवसाचा असतो, जो आम्ही कमी करून 2 दिवसावर आणला आणि उर्वरित 3 दिवसाचा जो गरबा दांडियासाठी खर्च होणारा होता तो आम्ही पूर्णत्व मुरली अण्णा मोहोळ व माननीय आमदार सुनील भाऊ कांबळे यांच्या माध्यमातून व यांच्या मार्गदर्शनाखाली चीफ मिनिस्टर रिलीफ फंड इकडं आम्ही वर्गीकरण करणार आहोत. व असंच मुरली अण्णा व दिलीप भाऊ व सुनील भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठान व आमचे सर्व कार्यकर्ते काम करत राहतील. ही आई जगदंबे चरणी आम्ही प्रार्थना करतो की जो आपला बळीराजा दुखावलेला आहे त्याची लवकरात लवकर संकटातून मुक्तता करावी आणि अख्ख्या महाराष्ट्रातून मदतीचा ओघ येत असताना व आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना पाठबळ भेटून सेवा करण्याची संधी भेटावी व जास्तीत जास्त आपली बळीराजाला मदत भेटावी. धन्यवाद.
मी एंट्री केल्यापासून इकडे जी सेफ्टी आहे ती खूप छान आहे आणि क्राऊड पण खूप छान आहे. जी मॅनेजमेंट केलेली आहे, जी अरेंजमेंट केलेली आहे, खूप सुंदर पद्धतीने केलेली आहे. भलेही 3 दिवसाचा प्रोग्राम असो तरी हा प्रोग्राम पूर्ण 9 दिवसाचा असं वाटतोय. एकाच दिवशी खूप छान वाटतंय. खूप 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 अभिनंदन. 9 दिवसाचे इव्हेंट्स आहेत ते सगळे त्यांनी रद्द करून हे जे शेतकरी आहेत त्यांना मदत केली, तर माझ्याकडून त्यांना खूप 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 शुभेच्छा. त्यांनी खूप छान काम केलं आणि खरंच आपल्याला अशांची गरज आहे. तर मी खूप त्यांना शुभेच्छा देईल आणि सगळ्यांना एवढंच सांगेन की आपण जेवढं शेतकऱ्यांना मदत करू शकू आपण तेवढं मदत करायला हवं.
शेलार यांनी राज दांडिया हा जो सगळ्यांचा आवडता या दांडिया जो ठेवलाय त्यांनी, फार छान उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज एवढा पाऊस असताना सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने आज या ठिकाणी लोक दांडिया खेळण्यासाठी येत आहेत. आणि सामाजिक भान म्हणून पूरग्रस्त परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना मदतीचा एक हात वेगळ्या बाजूनी ते देणार आहेत. समाजसेवेचं त्यांनी काम केलेलं आहे, याच्या पुढेही ते त्यांनी चालू ठेवावं. आणि शेलार परिवार हे वानवडीतला फार जुनं परिवार आहे. समाजामध्ये वानवडीमध्ये काम करत असताना त्यांच्या परिवाराने पण फार योगदान पूर्वीपासून दिलेलं आहे. तर असंच आम्ही जी पुढं त्यांचा वारसा पुढं चालू ठेवतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आणि वानवडी
आमचे मित्र अमितजी शेलार यांनी वानवडीमध्ये वानवडीतील सर्व माता भगिनींसाठी ही जी परंपरा आहे, आम्ही जी न चुकता दरवर्षी दांडियाचा कार्यक्रम घेतात, ते ह्या वर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घेतलेला आहे. पण त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं, सध्या महाराष्ट्रामध्ये ओल्या दुष्काळाचा मोठा आपल्यावर घात आलेला आहे. पूर्णपणे मराठवाडा हा ओल्या दुष्काळामध्ये पाण्यामध्ये गेलेला आहे. त्यांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे त्यांचा कार्यक्रम हा 5 दिवसाचा असतो, पण त्यातले 3 दिवस कॅन्सल करून तो पूर्ण फंड हा त्यांनी या ठिकाणी न खर्च करता हा आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या ज्यांनी जो आपल्या सगळ्यांना आव्हान केलं त्याचा प्रतिसाद म्हणून ते संपूर्ण खर्च हा ते CM फंडला देत आहेत. खरंच एक संवेदनशील माणूस असेल किंवा एक सामाजिक कार्यकर्ता असेल, त्याच्या मनामध्ये खरंच समस्या आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हे मनामध्ये ठेवून जर काही करायची भावना असेल तर ती भावना त्यांनी आज आपल्या मनातून दाखवून दिली. आणि समाजसेवक कसा असावा तर हा अमितजींसारखा असावा हे आज ह्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.
माझं नाव कल्याणी दास आहे. मी आजची अँकर होती. जसं की सगळ्यांना माहिती आहे, मला ह्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त काही बोलायला बोलणं काही योग्य वाटत नाही, कारण सगळ्यांना या व्यक्तिमत्वाबद्दल माहिती आहे. जसं की अमित भाऊ शेलार हे व्यक्तिमत्व सगळीकडे पसरलेलं आहे. ते सामाजिक कार्य कराबरोबर आपल्या लोकांना कसं आनंदी ठेवायचं त्यांच्याबद्दल त्यांची एक न हाक मारताच ते त्यांना धावून त्यांना मदतीचा हात वाढवतात. नेहमी त्यांचं सहकार्य सगळ्या लोकांवर असतं. त्यांचं भरभरून प्रेम आपण आज लोकांच्या जल्लोषात इथं दांडिया महोत्सव 2025 मध्ये पाहिलेला आहे. आणि मला असं वाटतं की हे तर फक्त थोडेच लोक होते, असं भरपूर प्रेम त्यांना लोकांकडनं मिळालेलं आहे आणि आपण हे असंच बघत राहू दरवर्षी.
त्या ठिकाणी दिवसभर त्या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये काम करत असतात, परंतु त्यांना कुठेतरी आनंद त्या ठिकाणी अशा कार्यक्रमांमधून त्या ठिकाणी थोडासा कमी प्रमाणामध्ये मिळत असतो. आदरणीय भाऊंच्या माध्यमातून, अमित भाऊंच्या माध्यमातून दिनांक 27 सप्टेंबर आणि आज दिनांक 28 सप्टेंबर या 2 दिवशी या दांडिया महोत्सवाचं त्यांनी त्या ठिकाणी आयोजन केलं आणि प्रामुख्यानं महिलांचा एक मोठा असा प्रतिसाद या कार्यक्रमाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. दरवर्षी या भागामध्ये त्या ठिकाणी 5 दिवस दांडिया महोत्सवाचं शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आयोजन होत असतं, परंतु या वर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये काही आसमानी संकट त्या ठिकाणी आलेलं आहे, प्रचंड अशी पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि आज आपण भाऊंनी कार्यक्रमही त्या ठिकाणी केला आणि या कुटुंबांची त्या ठिकाणी गरज ओळखली, मूलभूत गरज ओळखली की उर्वरित 3 दिवसांचा त्या ठिकाणी कार्यक्रमाचा जो होणारा खर्च आहे तो खर्च भाऊंनी या भागाचे त्या ठिकाणी लोकप्रिय आमदार सुनील भाऊ कांबळे असतील, केंद्रीय राज्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ असतील यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीला दिलेला आहे. निश्चितच भाऊंची एक छोटीशी मदत, एक आमूलाग्र अशी मदत त्या ठिकाणी ठरणार आहे. नेहमी कायम समाज हितामध्ये पुढे अग्रगण्य असणारे भाऊ आज आपण पाहतोय की खरं तर वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी करत असतात. अशाच भावने निश्चितच आपणाली सर्व शक्ती आपणाला देव आणि भाऊंना पुढील त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी, सामाजिक वाटचालीसाठी मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.